बेवड्या, थांब, तुला दाखवतो. गाडीचा नंबर घेतलाय. अहो, दारू प्यायले फुल.
पुण्यातील येरवडासारख्या गजबजलेल्या परिसरात भर रस्त्यातच लघुशंका करून अश्लील चाळे करणारा आणि पुणेकरांच्या संस्कृतीला बदनाम करणारा गौरव आहुजा अखेर सातारा पोलिसांच्या जाळ्यात सापडलेला आहे. आपल्या केलेल्या कृत्याचा पश्चाताप करत सोशल मीडियावर व्हिडिओ अपलोड करून त्याने माफी मागत आपण कराड पोलिसांच्या शरण जाणार असल्याचे म्हटले होते. त्यानुसार सातारा पोलिसांनी आपली गोपनीय यंत्रणा हलवून अखेर गौरव आहुजाला ताब्यात घेतले आहे. गौरव हा कराडमध्येच असल्याची माहिती सातारा पोलिसांना गोपनीय सूत्रांकडून मिळाल्याने त्याला पकडण्यासाठी पोलिसांच्या विविध पथकांकडून सापळा रचण्यात आला होता. अखेर गौरव आहुजाला सातारा शहरातील पोलीस मुख्यालयाच्या परिसरात अटक करण्यात आली असून तो सातारा पोलिसांच्या ताब्यात आहे. सोशल मीडियावर विविध व्हिडिओ अपलोड करून तो पुणे पोलीस आणि सातारा पोलिसांना गुंगारा देत होता. अखेर त्याचा तपास करत सातारा पोलिसांनी गौरवला ताब्यात घेतले आहे. अधिक चौकशीसाठी त्याला सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासमोर देखील उभं करण्यात आल्याची माहिती समोर येत असून त्याला सखोल तपास केल्यानंतर सातारा पोलिसांकडून पुणे पोलिसांकडे वर्ग केला जाणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलिसांनी दिली आहे.
मी Gaurav Ahuja, राहणार पुणे. काल माझ्याकडून जे पब्लिकमध्ये कृत्य झालं होतं ते खूप चुकीचं होतं आणि मी मनापासून माफी मागतो. संपूर्ण जनता व पोलीस डिपार्टमेंट आणि शिंदे साहेबांना मनापासून माफी मागतो. मला माफ करा आणि मला एक चान्स द्या. सॉरी.
ए! घे की माझा व्हिडिओ घे ना. माझ्याकडे घे ना माझं. बस बस, घे चाल. बेवड्या, थांब, तुला दाखवतो. गाडीचा नंबर घेतलाय. अहो, दारू प्यायले फुल.